आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं एक महत्त्वाचं पत्र हे आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया नेमकं पत्र काय आहे ते. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन जाहीर झालेला असून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे पुरवणी परीक्षा जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी, यापूर्वी नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी व जून जुलै दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी नावनोंदणी केलेले खाजगी विद्यार्थी तसेच श्रेणी सुधार योजनेअंतर्गत व तुरळक विषय घेऊन प्रविष्ट होणारे विद्यार्थी, I T I विषय घेऊन प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत. सदर परीक्षेस प्रविष्ट होऊन इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे परीक्षेचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने इयत्ता बारावीसाठी W W dot Maha H S S C board dot in या संकेतस्थळावर भरावयाची असून त्याच्या तारखा या पुढीलप्रमाणे आहेत. शुल्क प्रकार आहे नियमित शुल्क आणि त्यासाठी तारखा आहेत बुधवार दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस. विलंब शुल्कासह जो प्रकार आहे तो रविवार दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस. उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी आर टी जी एस अथवा नेफ्टद्वारे रक्कम भरावयाची तारीख ही शुक्रवार दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी आर टी जी एस, नेफ्ट पावती व चलानसह विद्यार्थ्यांच्या याद्या व प्रिलिस्ट विभागीय मंडळाकडे जमा करावयाची तारीख ही सोमवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस अशा प्रकारची आहे. आणि या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
जर आपल्याला हे संपूर्ण पत्र जर व्यवस्थितपणे वाचावयाचं असेल तर याच ठिकाणी आपण ते स्किप करून व्यवस्थितपणे पाहू शकता. इयत्ता बारावीच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं माननीय सचिव राज्य मंडळ पुणे यांचं हे पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.